काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. प्रशांत कोरटकर सत्तेचा माणूस आहे म्हणून पोलीस त्याच्यावर हात टाकत नाहीयेत, अशी टीका Wadettiwarांनी केलेली आहे.
कारण फोटो तर मी पण पाहिले, तो दुबईचा आहे की सिंगापूरचा आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तसंही प्रशांत कोरटकरांना कोण रोखू शकतं? I A S I P एसच्या बदल्या करणारा माणूस, त्याला कोण कोणाची भीती आहे? आणि त्याच्या त्याला प- पकडलं जात नाही, बिनधास्त फिरतो तो. असा आहे नागपूरकरचा आहे कोरटकर. कधी कधी मोठ्या मोठ्या लोकांना जाऊन भेटतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो, अमित शहाजींना भेटतो, पंतप्रधानांशी हातमिळवणी करतो. त्यामुळे नागपूर पोलिसांना माहीत असेल, अरे हा फारच जवळचा आहे सत्तेच्या, हात घातला तर आपल्यावर हात घालतील, म्हणून घाबरले असतील.